नमस्कार, आपल्यासोबत आहेत डॉक्टर अंकुर पटवर्धन सर आणि ते आपल्याला फुलपाखरांच्या अधिवास जो धोक्यात आलेला आहे त्याविषयी सांगणार आहेत.
अ, फुलपाखरांना आपण अ, पर्यावरणाचा इंडिकेटर किंवा चांगल्या पर्यावरणाचा निर्देशक अ, असं समजतो. याचं कारण अ, फुलपाखरं ही अतिशय अ, वातावरणातल्या बदलाला खूप सेन्सिटिव्ह असतात आणि त्याच्यामुळे अ, वाढतं तापमान असेल किंवा लांबलेला पाऊस असेल त्याच्यामुळे त्यांच्या जीवनशैलीवरती अ, परिणाम होतो. अ, फुलपाखरं हे परागीभवनात अत्यंत महत्त्वाची अ, भूमिका अ, बजावतात. आपल्याला मधमाशांचं परागीभवनातलं स्थान सगळ्यांना माहिती आहे, परंतु दुर्दैवाने फुलपाखरांचं माहिती नाही आहे. तर अनेक प्रकारचे अ, अ, विशिष्ट अ, फुलझाडं अशी आहेत की जी फुलपाखरं किंवा पतंग म्हणजे मॉथ्स याच्यावरती अ, अवलंबून असतात अ, परागीभवनासाठी. आणि अ, दुसरं म्हणजे अ, फुलपाखरं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अ, अ, त्याच्या रंगबिरंगी रंग अ, अ, आकारामुळे, अ, वेगवेगळ्या पॅटर्न्स मुळे, रंगांमुळे अ, एक चांगलं अ, त्यांच्याकडे लक्ष वेधलं तर जातंच. अ, अनेक फुलपाखरं ही अ, आपल्याकडे अ, धोकाग्रस्त म्हणून अ, त्याचं वर्गीकरण अ, केलं गेलेलं आहे. त्यामुळे फुलपाखरांचं संवर्धन होणं खूप अ, आवश्यक आहे. आपल्याला सामान्यतः जी फुलपाखरं आजूबाजूला आपल्याला उडताना दिसतात ती साधारण आठ ते दहा टक्केच असतात. अ, कारण अ, त्यांच्या अंड्यापासनं अळी कोशापर्यंतच्या अवस्थेपर्यंत बरीचशी अ, वेगवेगळ्या नैसर्गिक अ, ज्या आपल्या घटना आहेत त्यांना बळी पडलेले असतात असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
एक निसर्गाची साखळी असते. अ, आळ्या पक्ष्यांकडनं खाल्ल्या जातात, अ, अंडी असतात, छोट्या अळ्या असतात, कोळी त्यांच्यावरती अ, फीड करतात. त्यामुळे फुलपाखरं जी आजूबाजूला दिसतात ती साधारण त्यांच्या टोटल संख्येच्या एक आठ ते दहा टक्के आहे असं म्हणायला अ, हरकत नाही. म्हणून त्यांचं संवर्धन होणं खूप आवश्यक आहे.
अच्छा, आणि सर सध्या जे टेकडींवर टेकडीवर त्यांचा जो अधिवास संपतोय, नष्ट होतोय, त्याचं कारण काय आहेत आणि त्याच्यावर काय करायला पाहिजे?
अ, पावसाळा म्हणजे खरं तर निसर्गाचा आ- आनंदाचा काळ असं मी अ, म्हणेन, कारण एक नवचैतन्य पावसाळ्यामध्ये अ, अ, आलेलं असतं आणि याच वेळेला अ, सगळ्या आपल्या माणसांना, संस्थांना उत्साह येतो तो म्हणजे वृक्षारोपणाचा. आणि अतिशय अ, अ, चांगला उपक्रम आहे, परंतु वृक्षारोपण हे अ, डोळसपणे अ, केलं जावं, त्याला शास्त्रीय अ, आधार असावा. मोकळी जागा दिसली की लाव झाडं असं अ, भूमिका त्याच्यामध्ये अ, नसावी. अ, बरेचदा आजकाल असं आढळून येतं की अनेक अ, स्वयंसेवी संस्था असतील, ग्रुप्स असतील, अ, अ, कंपन्या असतील, त्यांचं एक चांगलं एन्व्हायरमेंटचा प्रो अ, प्रोटेक्शनची ॲक्टिव्हिटी म्हणून वृक्षारोपणाचे कार्यक्रम अ, घेतात आणि ही एक अ, टिकमार्क ॲक्टिव्हिटी अ, होऊन जाते. परंतु अ, पुणे आणि परिसर अ, यांचा जर का टेकड्यांचा अभ्यास केला तर पुण्याची जी इकॉलॉजिकल हिस्ट्री आहे असं आपण म्हणूयात ती कायमतः अ, खुरटी, अ, रानं, झुडपं, काटेरी वनं अशा प्रकारची अ, राहिलेली आहेत. पुण्याच्या दक्षिणेला गेलं तर थोडीशी उंच झाडं किंवा आपण अ, शुष्क पानगळीच्या म्हणजे ड्राय डेसिडस फॉरेस्टमध्ये जाऊ, जसं सिंहगड आहे वगैरे. परंतु पुणे शहरातल्या ज्या टेकड्या आहेत त्या मुख्यत्वे या गवताळ माळरानं, खुरटी झाडं, काटेरी झुडपं, वेली यांनी समृद्ध अशा आहेत. आता जे प्लांटेशन पूर्वी झालेलं होतं त्याच्यातनं धडा घेऊन आपण काही ठिकाणचं ग्लिरिसिडिया वगैरे, गिरी, ज्याला गिरीपुष्प आपण म्हणतो ते फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा वन खातं काढायला सुद्धा लागलेलं आहे, की जी चांगली एक स्टेप आहे असं मी म्हणेन. परंतु आत्ता जे अनिर्बंध किंवा अनियंत्रित वृक्षारोपण जे टेकडीवरती होत आहे त्यांनी हे सगळे जे मोकळी रानं, खुरटी, झुडपं वगैरे जी आहेत ती नष्ट होऊ घातलेली आहेत. कारण झाडं लावायला, मोठी झाडं लावायला मग खड्डे घेतले जात आहेत, जमीन सपाट केली जाते आणि त्याच्यामध्ये काटेरी झाडं, मग बोरी, बाभळी सारख्या झाडं असतील किंवा त्याच्या अनुषंगाने त्याच्या बरोबरीने वाढणाऱ्या हरणदोडीसारख्या वेली असतील, ही खूप तोडली जात आहेत मोठी झाडं लावायच्या नावाखाली. आणि आपण पूर्णपणे एका हॅबिटॅटचं कन्व्हर्जन करतोय की जे इकोलॉजिकली अत्यंत चुकीचं आहे आणि संयुक्तिक किंवा बरोबर नाही आहे. आपण ज्या आपल्या ग्रासलँड्स किंवा स्क्रबलँड्स आहेत त्या कन्व्हर्ट करून आपण मोठ्या वृक्षांकडे म्हणजे वुडलँड्सकडे चाललेलो आहेत. मग ती देशी का असेना, आपल्याला जर का देशीच झाडं लावायची आहेत तर मग ती आपल्या जमिनीला, वातावरणाला पोषक अशी झाडं लावली पाहिजेत.
हम्म
मग ती कमी उंचीची का असेना, परंतु सगळीकडे सरसकट आपल्याला जंगल करायचं नाही आहे. जिथे माळरानं आहे तिथे ती माळरानं राहिली पाहिजेत, जिथे खुरट्य जंगल आहे तिथे खुरटी जंगलं राहिली पाहिजेत. तर फक्त फुलपाखरच नाही तर इतरही जे छोटे प्राणी, पक्षी वगैरे असतील ते टिकून राहतील. कारण बऱ्याचशा पक्ष्यांची घरटी ह्या थिकेट्समधनं म्हणजे काटेरी वृक्षांच्या ज्या जाळ्या तयार होतात त्याच्यामधनं आढळून आलेली आहेत. आणि दुर्दैवाने झुडपांकडे फारसं कोणी संवर्धनाच्या दृष्टिकोनातनं लक्ष देत नाही.
हम्म हम्म बरोबर, कारण झाडं झुडूप आणि गवत म्हटलं की लोक दुर्लक्ष करतात, हे काय साफ करून टाकतात, तर त्या गवतांमध्येही त्यांचा अधिवास असतो, तर ते गवतांचंही संवर्धन व्हायला हवं.
बरोबर. हो हो, नक्कीच नक्कीच. अनेक फुलपाखरं अशी आहेत की जी वीक फ्लायर्स ज्याला आपण म्हणतो, की जी खूप उंचावर उडू शकत नाहीत, ती गवताळ माळरानावरनंच छोट्या छोट्या उंचीपर्यंत उडत राहतात. त्यांच्यासाठी ते टिकणं आवश्यक आहे. प्रत्येकाचा स्वतःचा असा अधिवास आहे, सगळ्यांनाच दाट जंगल आवडेल असं नाही. मोकळी, मुख्यत्वे भरपूर सूर्यप्रकाश आणि मोकळं माळरान जिथे असेल तिथे ही फुलपाखरांची जैवविविधता नेहमीच जास्ती आढळून आलेली आहे.
हम्म आता सर टेकडीवर किती प्रकारच्या प्रजाती तुम्हाला पाहायला मिळाल्या आणि ते आता अधिवास वाचवण्यासाठी काय करायला हवं?
आता पुणे आणि परिसराचा जर का विचार करायचा झाला तर मुख्यत्वे पुणे आणि परिसरामध्ये म्हणजे शहर आणि परिसरामध्ये साधारणतः एकशे पंचवीस प्रकारच्या फुलपाखरांच्या जाती आहेत की ज्या आणि याची मुख्यत्वे या टेकड्यांवरनं आढळून येतात. आता जर का आपण घराच्या बागांमध्ये सुयोग्य वनस्पतींची निवड केली तर तिथेही दिसतात. एवढ्या सगळ्या शंभर एका घरात दिसणार नाहीत, परंतु मुख्यत्वे टेकड्या, आजूबाजूचा परिसर या भागातनं फुलपाखरं जास्ती आढळून येत आहेत.
अच्छा.
आणि बरेचदा असं आढळून आलं आम्हाला की फुलपाखरांचा अभ्यास केला जातो की जो एक स्वतंत्र अभ्यास असतो, वनस्पतींच्या डायव्हर्सिटीचा अभ्यास केला जातो तो एक स्वतंत्र अभ्यास असतो.
हम्म.
परंतु गेले काही वर्ष आम्ही सातत्याने असा अभ्यास करतोय की जो आपल्याला सांगेल की कुठल्या वनस्पतींवरती कुठली फुलपाखरं अवलंबून आहेत आणि या अनियंत्रित किंवा चुकीच्या वृक्षारोपणामुळे त्यांच्या संख्येवरती कसा परिणाम झालेला आहे, म्हणजे ज्यांच्यावरती फुलपाखरं वाढतात त्यांच्या संख्येवरती कसा परिणाम झालेला आहे वनस्पतींच्या संख्येवरती, आणि त्या वनस्पती झुडपं असतील, वेली असतील तोडल्यामुळे फुलपाखरांच्या संख्येवरती त्याचा किती विपरीत परिणाम झालेला आहे, असा अभ्यास मी आणि माझे सहकारी विद्यार्थी असे मिळून गेले काही वर्ष करतोय.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा. आणि सर, उपाय काय करता येतील याच्यात, किंवा लोकांनी गार्डनमध्ये किंवा त्यांच्या गॅलरीत कुठली झाडं लावायला पाहिजे जेणेकरून फुलपाखरं त्या परिसरातही राहतील?
आता शहरामध्ये सहसा पटकन आपल्या बाल्कनीमध्ये किंवा गच्चीवरती येणारी फुलपाखरं म्हणजे ज्याला आपण रेड पिरो म्हणू, जे पानफुटीवरती वाढतं ते आपल्याला लावता येईल. सोनटक्का आपण आपल्या बाल्कनीमध्ये किंवा घरात लावू शकतो, त्याच्यावरती फुलपाखरं, ग्रास डेमॉन नावाचं फुलपाखरू आहे ते त्याच्यावरती अंडी घालतं.
हम्म.
कृष्णकमळ की जो छान वेल आहे, फुलंही सुंदर दिसतं, सुगंधी वास येतो त्याला, कृष्णकमळ आपल्याला आपल्या याच्यामध्ये लावता येईल.
हम्म.
आणि आपल्या नेहमीच्या वापराचं म्हणलं तर मग लिंबू, कढीपत्ता असं आहे, सोनचाफा आहे आजकाल, आणि जागा कमी असेल तर कलमी सोनचाफा पण मिळतो.
कढीपत्ता. हम्म. अच्छा.
सो अशी जी आहेत की बऱ्यापैकी आपल्या परिसरामध्ये, परसबागेमध्ये, गच्चीवरती अशा प्रकारची झाडं लावली तर खूप फुलपाखरं आपल्याला दिसून येऊ शकतील.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकदा सगळे पर्यावरणवादी किंवा पर्यावरणाचा अभ्यास करणारे हे सांगत असतात की तुम्ही जर वृक्षारोपण करत असाल तर ते सरसकट एकाच प्रकारचे वृक्षारोपण करणं हे चुकीचं मानलं जातं. मग तोच प्रश्न मला मला पहिल्यांदा पडलेला की मग नक्की काय करायचं, मग नक्की कसं करायचं.
हम्म.
मग हा प्रश्न घेऊन सरांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही त्याच्यावरती काहीतरी शास्त्रोक्त उपाय काढता येईल का असा विचार चालू केला. मग पूर्णपणे स थेट असा एकल एक सिंगल पॉईंट सोल्युशन काढण्यापेक्षा त्याच्यावरती आपला जो एक अभ्यास म्हणून आपण फुलपाखरांच्या संख्येवरती आणि फुलपाखरांच्या होस्ट प्लांटच्या संख्येवरती प्लांटेशन्सचा काय परिणाम होतोय असा एक प्रश्न घेऊयात आणि त्याचं उत्तर काढता काढता मग त्याच्यातनं आपल्याला वृक्षारोपण याविषयीचं काही उत्तर सापडतंय का हे बघूयात असा आम्ही विचार केला.
हम्म.
आणि मग त्याच्यासाठी दोन एकदम चांगल्या जागा ज्या पुण्याच्या मध्यवर्ती भागातच आहेत त्या म्हणजे एकतर तळजाईची टेकडी आणि दुसरी म्हणजे ए आर ए आयची टेकडी म्हणजे वेताळ टेकडी ज्याला म्हणलं जातं.
हम्म. हम्म.
अशा दोन टेकड्यांवरती तो अभ्यास आपण करूयात असा आम्ही विचार केला आणि त्याच्यावरती काम चालू केलं. मग काम नक्की कसं करायचं, तर पहिल्यांदा आपण फुलपाखरांची संख्या तर बघूयात, त्याच्यासोबत होस्ट प्लांट्सची संख्या म्हणजे फुलपाखरं ज्याच्यावरती अंडी घालतात अशा होस्ट प्लांट्सची संख्यासुद्धा बघूयात.
हम्म.
मग जी फुलपाखरं आपल्याकडे जास्ती प्रमाणात आढळतात अशांची आम्ही एक यादी बनवली आणि त्यांची कोणती कोणती होस्ट प्लांट्स या टेकड्यांवरती आहेत ह्याची एक यादी बनवली.
अच्छा.
आणि मग टेकड्यांच्या वेगवेगळ्या भागात आपण जर बघितलं तर टेकडी आपण एक म्हणून बघतो, पण त्याच्यातही वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे टेकडीवरच्या काही भागात हे वृक्षारोपण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, काही भागामध्ये वृक्षारोपण झालेलं आहे पण त्याच्यासोबत जे नैसर्गिक वाढलेला झाडोरा आहे तोही आहे, आणि काही भागात फक्त नैसर्गिक झाडोरा आहे जिथपर्यंत माणसं अजून जात नाहीत.
हम्म.
टेकड्यांचे उतार भाग असतील किंवा ज्या भागात रस्ते पायवाटा पोहोचत नाहीत असे भाग असतील, अशा भागामध्ये अजिबातच वृक्षारोपण झालेलं नाही. सो सगळ्या प्रकारचा भाग हा आपल्या अभ्यासामध्ये कव्हर झाला पाहिजे हा विचार घेऊन आम्ही तिथे लाईन ट्रान्झॅक्ट मेथडने प्रत्येक भागात जाऊन तिथे प्लांटेशन आहे का, म्हणजे वृक्षारोपण केलेलं आहे का, केलेलं असेल तर कोणत्या प्रकारचं केलेलं आहे हा एक अभ्यास केला. आणि त्याच्यासोबत तिथे ती फुलपाखरं किती प्रमाणात आढळत आहेत आणि फुलपाखरांची होस्ट प्लांट किती प्रमाणात आढळत आहेत याचा अभ्यास केला.
हम्म.
हा अभ्यास करत असताना आम्ही प्रत्येक होस्ट प्लांटची नोंद ती की ते कुठे आढळते, किती संख्यात आढळते आणि त्याची घनता किती आहे, म्हणजे एखाद्या ट्रान्झॅक्टवरती ते एकच आढळतंय का प्रति मीटर एक आढळतंय यापर्यंत आम्ही तो विचार केलेला होता.
हम्म.
आणि मग त्याचा दोन्ही टेकड्यांचा वेगवेगळा असा आम्ही एक आढावा घेतला. दोन्ही टेकड्यांचा आढावा घेतल्यावर आम्हाला असं आढळलं की एआरआयची जी टेकडी आहे तिथे अजूनही काही प्रमाणामध्ये वृक्षारोपण न केलेल्या अशा जागा भरपूर प्रमाणात आहेत आणि कदाचित त्याचमुळे तिथे असणारी फुलपाखरांची संख्या ही खूप अधिक आहे. म्हणजे दोन्ही तिथे असणाऱ्या प्रजातींची संख्या पण अधिक होती आणि तिथे असणाऱ्या फुलपाखरांची इंडिव्हिज्युअल संख्या म्हणजे ज्याला ती फुलपाखरांची संख्या म्हणता येईल तीही अधिक होती.
अच्छा. हम्म, हम्म. बर.
आणि त्याच्याच सोबत आपण जर होस्ट प्लांटची संख्या बघितली तर जिथे एआरआयच्या टेकडीवरती सुद्धा जिथे वृक्षारोपण केलेलं नाहीये अशा जागांमध्ये जिथे नैसर्गिक झाडोरा वाढू दिलाय तिथे होस्ट प्लांटची संख्या पण अधिक होती आणि त्याच ठिकाणी फुलपाखरांची संख्या पण अधिक होती.
हम्म. बर.
सो अशा प्रकारचा तो अभ्यास आला. आणि मग तळजाईवरती सुद्धा अशाच प्रकारचं एक आम्हाला आढळलं की तळजाईवरती वृक्षारोपण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, खास करून पतंगीची झाडं आणि गिरीपुष्प ही झाडं खूप मोठ्या प्रमाणात तळजाईवरती आहेत. अनेक ठिकाणी आम्हाला असं आढळलं की जिथे हे वृक्षारोपण खूप आधी केलेलं आहे आणि ते आता ती झाडं खूप घनदाट वाढलेली आहेत तिथे अजिबात म्हणजे शून्य प्रमाणात होस्ट प्लांट्स आढळतात.
हम्म.
म्हणजे अगदीच होस्ट प्लांट नाहीच आहे असं सुद्धा काही काही ट्रान्झॅक्टवरती झालेलं.
हम्म.
फुलपाखरू उडत उडत असतं त्यामुळे कदाचित एखाद दोन तिथे मिळून जातात, पण होस्ट प्लांट्स नसल्यामुळे बाकी फुलपाखरांची ॲक्टिव्हिटी असंच तिथे फार काही बघायला मिळाली नाही.
नाही.
आणि मग दोन्हीकडचा आम्ही एक साधारणपणे दोन्हीकडचे जे ऑब्झर्वेशन होते, दोन्हीकडच्या निरीक्षणांवर आधारित काय काय आपल्याला निष्कर्ष काढता येतील असं बघितल्यानंतर आम्हाला जाणवलं की सरसकट वृक्षारोपण केलेल्या ठिकाणी फुलपाखरांची होस्ट प्लांट्स आणि अनुक्रमे फुलपाखरं यांची संख्या खूपच कमी होती.
हम्म. अच्छा.
जिथे दोन्हीचा समतोल आहे की काही काही ठिकाणी वृक्ष आहेत, कदाचित वड पिंपळ असे सुद्धा आहेत आणि उरलेली भागा रिक उरलेली जागा रिकामी ठेवलेली, जिथे थोडंसं नैसर्गिक गवत उगवायला सुरुवात झालेली तिथे फुलपाखरांची संख्या सुद्धा आहे, होस्ट प्लांटची संख्या सुद्धा बेताची आहे.
हम्म हम्म.
पण जिथे आज पूर्णपणे नैसर्गिक झाडोरा आहे, ज्याला नुकसान आपण केलेलं नाहीये कुठल्याही कारणासाठी, वृक्षारोपणासाठी असेल किंवा विकास कामांसाठी असेल, तिथे सगळ्यात जास्त प्रमाणात फुलपाखरं आणि फुलपाखरांची होस्ट प्लांट्स ही मोठ्या प्रमाणात आढळलेली आहे.
हम्म. अच्छा. आणि तिथे वड पिंपळ जे आता सुरू झालेले आहे लावायला, तर त्याचा किती परिणाम होतो त्याच्यावर?
मी जो भाग अभ्यासला त्याच्यामध्ये असं जाणवलं की अनेक ठिकाणी नुकतंच वृक्षारोपण सुरू झालेलं, त्यामुळे तिथं ती रोपटी जास्त होती.
हम्म.
पण लोकांचा एक तिथे प्रयत्न होता, म्हणजे मी काही लोकांशी तिथे बोललो जे वृक्षारोपण करतात, की वृक्षारोपण झाल्यानंतर ते येऊन तिथलं गवत जे उगवायला लागायचं ते काढून टाकायचे, कारण मग हे झाड व्यवस्थित उगवलं पाहिजे.
हम्म.
तर ही थोडीशी चुकीची पद्धत आहे वृक्षारोपण करण्याची, कारण जे नैसर्गिक उगवतंय ते मुद्दामून मारून टाकायचं आणि जे आपण लावलेलं आहे ते उगवायचं, हे हा विचार थोडासा आपला चुकतो आणि त्याच्यातनं केलेली कृतीसुद्धा चुकीची ठरू शकते.
हम्म.
कारण त्या गवतातच तिथला जो नैसर्गिक प्राणी आहे, पक्षी आहे, फुलपाखरू आहे, हे येणार असतं. त्यामुळे नुसतं झाड उगवून फायदा नाहीये.
बरोबर.
तर मग अनेक ठिकाणी ती लावलेली झाडं त्यांना अनुक्रमे आलेलं गवत हे खुडून टाकल्यामुळे तिथे ती ॲक्टिव्हिटी नव्हती.
हम्म हम्म.
अदरवाईज जिथे थोडीशी जागा सोडून ही झाडं लावलेली आहेत तिथे विशेष परिणाम दिसला नाही.
अच्छा.
पण जिथे ही झाडं लावण्यासाठी तिथलं मूळ जे होतं ते सगळं काढून टाकलेलं आहे, तिथे खूप वाईट परिणाम ह्या वृक्षारोपणाचा दिसलेला.
हम्म.
मगाशी मी जो उल्लेख केला काटेरी आपल्याकडे जो झाडोरा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आम्हाला असं आढळून आलं की जेव्हा वृक्षारोपण केलं जातं तेव्हा अनेकदा ही काटेरी झुडपं ही मुळापासून तोडली जातात.
हम्म.
मग त्याच्यामध्ये बाभूळ असेल, खैर असेल, बोर असेल, पाचुंदा असेल, तांबट असेल, कारण ती काटेरी आहेत आणि मोठ्या वृक्ष वड पिंपळ उंबराच्या बरोबरीने आपल्याला ती नको आहेत.
हम्म.
सो असं बरेचदा हे जे ला झाडं लावायला येतात ते असं म्हणतात, त्यामुळे ती तोडली गेली. आणि त्याच्याबरोबरीने हरणदोडीचा वेल आहे किंवा आपला कदाबा नावाचं एक आहे त्याचं आहे, असे हे तोडले नाही तोडले गेले या वृक्षारोपणाच्या ना याच्या ड्राईव्हमध्ये.
वेल. हम्म.
आणि त्याचा परिणाम असा झाला की हे जे सगळे काटेरी वृक्ष होते याच्यावरती जर का कलेक्टिव्हली यांच्या या पाच सात जातींचा विचार करायचा झाला तर कमीत कमी एक पंधरा ते वीस फुलपाखरं यांच्यावरती ब्रीड होतात.
अरे.
म्हणजे जर का या एकदम गठ्ठ्यानी जर का अशा सगळीकडनं टेकडीवरनं नाहीशा व्हायला लागल्या तर आपल्याकडे फुलपाखरांची संख्या खूपच
हम्म.
कमी होईल.
कमी होईल. त्यामुळे वृक्षारोपण हे नेहमी डोळसपणे आणि शास्त्रीय पद्धतीने आणि तिथल्या अधिवासाला धोका न पोचता जो नैसर्गिक अधिवास आहे तो टिकवूनच केलं गेलं पाहिजे.
येस, धन्यवाद.
Thank you.